हे हाय गाईज, मी मिल आणि रोशन रावते ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करतो आहे आणि शुभ सकाळ. कारण की आज मी आणि रोशन, मी रोशनच्या घरी जाणार आहे आणि काहीतरी प्लॅन करणार आहे, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर चला आता मी क्लाससाठी आलो आहे, तिथे क्लास अटेंड करतो आहे, मग तिकडनं निघू आणि फ्रूट्स वगैरे सांगितलं की ते घेऊ आणि मग निघू. तर चला बाय. गाईज, क्लासमधून आता निघालो आहे मी, आता जातोय फ्रूट घेतोय आणि मग निघतोय रोशनकडे. तर चला फ्रूट घेताना बघू. मित्रांनो, मला व्हिडिओ काढता आला नाही कारण की पैसे म्हणजे QR code त्याच्याजवळ नव्हता फ्रूटवाल्याजवळ. तर मी दुसरीकडे जाऊन पैसे घेऊन आलो, तिकडे QR code scan करून वगैरे आणि घेतले. आता इथे गाडीजवळ आलो आहे, गाडी काढतो आणि डायरेक्टली रोशनकडे भेटू. तर चला डायरेक्ट रोशनकडे. फायनली आपण पोचलोय रोशनच्या घरी. हा बघा काय करतोस?
हे गाईज, welcome, तुमच्या आमच्या घरामध्ये स्वागत आहे. आता मिलिंद आला आणि मी इथं बसलेलो होतो, सर रील्स बघत होतो. तेवढ्यातच मला ते मुलं आवाज द्यायला लागली का आले कोणीतरी आलंय. बघितलं तर आमचा मिलिंद आलाय. आणि सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा, सर्वांना नवदुर्गेच्या शुभेच्छा. एन्जॉय करा 9 दिवस मस्तपैकी.
तर चला पुढे काय काय आम्ही सरप्राईज देणार आहे तुम्हाला माहिती नाही मिळत, सरप्राईज आहे ते सर्वांसाठी. तर ते ते हां ते
भरपूर काही सरप्राईज आम्ही करणार आहे, भरपूर आम्ही ट्राय करणार आहे. तुमचा सपोर्ट असेलच, असंच सपोर्ट पुढे राहू द्या. तुम्हाला बघायला भेटणारच आहे आम्ही काय करणार आहे, तर त्यासाठी पण सपोर्ट तुमचा राहू द्या.
सो हॅलो गाईज, मी तुमचा मिल रोशन रावते ब्लॉग्समध्ये स्वागत करतोय. तर आत्ता तुम्हाला मी याचा कॉन्सेप्ट काय तुम्हाला वाटतं इथे मी काय करायला बसलो असेल, कारण की आत्ता आपण ब्रॉडकास्ट करणार आहेत. कारण की असेवाले नाही की इंटरव्ह्यू वगैरे घेतात, असं काहीच नाही आपल्याला करायचं मिळत. आपले एन्जॉयमेंटसाठी करणार आहेत सर्वजण. कारण की आपल्या जीवनात खूप साऱ्या अशा गोष्टी घडलेल्या असतात. आपण लहानपणापासून मोठे, आता मोठे झालो आहे थोडेफार, म्हणजे एवढे मोठे नाही झाले पण आपण थोडं 21च्या वयात काहीतरी आलेलो आहेत. तर ह्याच्यामध्ये काय काय घडलं आहे आपल्या जीवनात ते आता आपण इथे सादर करणार आहेत. फ्रेंड येणार आहेत आपले. रोशन रावतेविषयी खूप काही काय असे म्हणजे घडलेले आहेत किस्से, मला तर सांगितले आहेत, पण तुम्हाला माहिती आहेत का नाही ना? तर तुम्हाला आता आम्ही हे सर्व दाखवणार आहेत. आपले फ्रेंड पण येणार आहेत. तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही पण कमेंट करा, तुम्ही पण येतील आपल्या चॅनलवर.
So welcome guys to Roshan Ravate vlogs. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी रोशन रावते आणि माझ्यासोबत आहेत मिलिंद. मी एक आपल्यासाठी गाणं घेऊन आलो आहे, नवीनच आहे, लवकरच येईल. अजून रेकॉर्डिंग करायचं आहे पण येईल, तरी पण तुम्हाला मी गाऊन दाखवतो. हां हां, चला अन्यायाविरुद्ध लढूया आज एकजूट होऊन, चला अन्यायाविरुद्ध लढूया आज एकजूट होऊन, जाऊ पालघर जिल्ह्याला, दाखवू ताकद आपली साऱ्या जगाला, दाखवू ताकद आपली साऱ्या जगाला, आदिवासी एक होऊन, दाखवू ताकद आपली साऱ्या जगाला, आदिवासी एक होऊन, चला अन्यायाविरुद्ध लढूया सारे एकजूट होऊन. तर हे आपल्या चॅनलला गाणं येणार आहे, अजून रेकॉर्डिंग करायचं आहे पण लवकरच येईल. Thank you.
Guys, आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही सेटअप करून आता एकदम <laughs> मोडत्या केला आहे आम्ही ना. कसा वाटला रोशन तुला सेटअप करून?
एक नंबर सेटअप आहे, जसा प्रोफेशनल सेटअप डायरेक्ट.
तर तुम्हाला
खतरनाक सेटअप झालेला, लाईटिंग वगैरे मागे लावलेले, आम्ही सेटअप पूर्ण केला, एकदम भारी दिसला. पण अजून आम्हाला काय त्याच्यामध्ये करायचं आहे अजून क्वालिटी
फक्त हा ट्रायल होता रे.
हां, फक्त ट्रायल होता, पण क्वालिटी कशी देता येईल ना ते बघायला, ते करायचं आम्हाला. पण आम्ही आता उद्यापासून काम चालू करतो, आजपासून झालं आहे, उद्यापासून पण काम चालू करतो. धन्यवाद.
तर तुम्हाला आता हे व्हिडिओ बघितलेच असतील तुम्ही अगोदर, ते व्हिडिओ येणार आहेत, म्हणजे ते टाकल्यात मी एडिटमध्ये, तेच येणार आहेत, ते अगोदर बघा तुम्ही. आणि इकडे आल्यावर हे आमची बातचीत चालू राहील. बाकी आता निघतो इकडनं मी, रोशन रजा घेतोय. चल बाय. आणि इथेच एंड करतोय व्हिडिओचा. बाय. तर चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.